मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खिल्लार शेतकरी शान परिवारमधून दररोजच्या वास्तव घडामोडी मांडण्याचा जगापुढं प्रयत्न करतोय मी. तर आज परत एक घडामोडी मांडतोय किंवा बातमी मांडतोय की सिद्धेश्वर कांबळे तुम्हाला माहीतच असतील परिचित, की कमी वयात वळू मालक म्हणून आणि नादखुळा खिलारचे मालक किंवा एक चांगल्या प्रकारचे रूप असणाऱ्या बैलांचे मालक आज तांडूर या ठिकाणी आलेले आहेत. या अगोदरसुद्धा आलेले आहेत आणि परत म्हणजे वारंवार त्यांचं येणं जाणं असतं किंवा तुम्हाला माहीतच आहे, मी त्या भागात गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची नोंद झालेली होती किंवा त्या भाग इतर शेतकऱ्यांची पण नोंद झालेली. म्हणजे मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी स्वतः पण नोंद करून घेतो किंवा खिलार शेतकरी शान परिवारमध्ये जे कोणी खिलार पालक येतात, खिलार वळू मालक येतात, मग ते रिपीट येऊ द्या, वारंवार येऊ द्या, तर त्यांची नोंद करून घेतो. कारण दिवस उजडल्यानंतर अनुभव हा वेगळा असतो. कारण आजचा अनुभव वेगळा, उद्याचा अनुभव वेगळा आणि हाच अनुभव या खिलार दुनियेला तारणार आहे. आणि खिलार दुनियेमध्ये जे नवीन खिलार पालक तयार होणार आहेत तरुण वर्गातून, तर त्यांना अनुभव खूप महत्त्वाचा असतो आणि तो अनुभव आज जगापुढं मांडणं गरजेचं आहे. आणि ती दानत प्रत्येकाकडे नसते, कारण प्रत्येकाला वाटतं काय करायचं व्हिडिओ, काय करायचे मुलाखत किंवा सारखं सारखं काय करायचं, एकदा झालं की. मात्र मी अशा व्यक्तींची मुलाखत घेत असतो की त्यांना वारंवार अनुभव येत गेलेला असतो. तर सिद्धेश्वर कांबळे यांचा अनुभव मांडण्यासाठी किंवा आज खानापूर तालुका म्हणजे सांगली जिल्हा, तिथून त्यांनी इथंपर्यंत प्रवास केला आहे. भला इतर कारणासाठी असू द्या किंवा इकडं स्पेशल असू द्या, पण कोण कडेगाव तालुका त्यांचा, म्हणजे जे राहतात त्या ठिकाणचा तालुका कडेगाव. मग ज्या ठिकाणी आलेत किंवा तो प्रवास पार करून आलेत किंवा अंतर पार करून आलेत, तर कशासाठी आलेत आपण एक 2 मिनिट त्यांना विचारूया किंवा त्यांच्या डोक्यात काय आलं किंवा वळू मालक म्हणून काम करत असताना आज ते मीडियातून समाजाच्या ओळखीचे सुद्धा झालेले आहेत. तर समाजाच्या ओळखीचे झाल्यानंतर आज महत्त्वाचा विषय कोणता आहे माहिती आहे का मंडळी? खरेदी विक्रीचा विषय महत्त्वाचा विषय. मग लहान असो किंवा मोठा असो, एखादा माणूस एक्सपर्ट होण्यासाठी किंवा एखादा माणूस त्या गोष्टीमध्ये वरती येण्यासाठी अनुभवसुद्धा हा महत्त्वाचा आहे आणि व्यवहारसुद्धा हा महत्त्वाचा आहे, किमती माहीत होणंसुद्धा महत्त्वाचं आहे. किंवा आज आम्ही मुलाखत घेतोय किंवा तुम्ही ऐकताय, एकमेकाचे मोबाईल नंबर एकमेकाला गेलेले असतात, तर त्यातून सुद्धा खूप मोठा भयानक अनुभवलेला असतोय. असं हे एक व्यक्तिमत्व आहे की बऱ्याच गोष्टींचा अनुभवलेला आहे, अनुभव घेतलेला आहे. बसल्यानंतर मला सहजासहजी आठवतं माणूस बोलता बोलता की या माणसानं अनुभव घेतलेला आहे किंवा अनुभव आहे. तर या भागात येण्याचं कारण काय आहे?
तसं आता ह्या भागात यायचं कारण म्हणजे आता तिकडच्या भागाला राहतोय, तिकडे जरा तुरळक जनावर आहे ती.
बरोबर.
आपल्या भागात कसं भरपूर जनावर आहे ती आणि एका चढीत एक बघण्यासारखी.
हं, हं.
म्हणजे जे आपल्याजवळ आहे त्याच्यापेक्षा काय वेगळं आहे का हे बघायसाठी म्हणा, किंवा कुठल्या बैलाची कशी पैदास आहे, कुठल्या बैलाची कशी पैदास आहे, आपल्याजवळ एखादा आहे ते त्या बैलाची कशी पैदास पडेल, या अनुभवासाठीच इकडे यायचं, दुसरं काय कारण.
हां. कधीपासून अनुभव घेताय तुम्ही?
अनुभव येत असा वडिलांपासून आपल्याला ते अनुभव चालूच आहे.
बर.
म्हणजे जसं जन्मलो तसं वडिलांनी ह्या क्षेत्रात टाकले तेव्हापासून म्हणजे चालूच आहे. हळूहळू थोडं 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 शिकत शिकत काय तुमच्यासारख्यांच्या नादाला लागून, सोबतीन हिंडून, तुमच्यासारख्यांच्या जवळ जाऊन, जनावराचं काय कमी जास्त बघून असंच शिकलो.
सिद्धू, वाटत नाही का वारंवार सारखं जाण्यासाठी खर्च होईल, वेळ जातोय, का जायचं, एकदा जाऊन आलोय आपण, एकदा बोललोय.
कसं आहे, ही खिलारची हौस म्हणजे ते पैशाचा विचार किंवा टायमिंगचा विचार करून चालत नाही.
बर बर.
करायचं झालं तर जातीन केलं पाहिजे, नाहीतर मग त्या नादात शिरायचं नाही.
हं, हं. मुळात.
मग मग काय जर्शी पण सांभाळते तीच की.
हं, हं. बर.
10 लिटर काढायचं, डेअरीला घालायचं, आरामात प्रपंच चालतोय, विषय संपतोय.
तसं करू वाटलं नाही का?
काय आहे त्याच्यात? हे बघायला लोक कुठनं कुठनं कुठे कुठे येते ती.
बर बर.
आज मी खानापूर कडेगाव तालुक्यातनं इथंपर्यंत कशासाठी आलो असेल? तुमच्याजवळ काहीतरी आहे वेगळं दिसतंय बघायला म्हणूनच इथंपर्यंत आलो असेल. तुमच्या दारात 50 जर्शी असली तर मला काय बघायची ती?
सिद्धू, काय वाटलं विशेष इथं आल्यावर?
विशेष काय वाटायसारखं म्हणजे सांगायसारखं असं काही नाहीच की इथं कमी आहे.
बर बर बर.
इथं काय कमी आहे सांगायसारखं काही नाहीच ना.
बर.
जे बघल ते सगळं मोहकच वाटतंय.
बरं, पाठीमागच्या फेरीत आणि ह्या फेरीत काय बदल, म्हणजे अनुभव काय आला आल्यावर?
पाठीमागच्या फेरीत ह्यो वासरू बारकं होतं,
किती महिन्यात होतं?
एक 3 आठवडे असेल आहे, 15-3 आठवडे असेल.
बर बर. ते मला नक्की नाही आठवत, पण ते तुम्हाला आठवतं, तुम्ही एकदा बघितलेलं असते ना.
हां आठवतं. त्यावेळेला आलो त्यावेळेला बारकं होतं, मग त्यावेळेला त्याचं काय रंगरूप कळत नव्हता.
हां. बर.
पण आज पूर्णपणे बैल निसवत चाललाय, बैल गोड झालाय, त्याचा काही विषयच नाही.
हां.
आणि बैल होणार, टॉपचा बैल होणार.
टॉपचा निसवणं म्हणजे काय?
हो, म्हणजे जे त्याला जे कसं आता एखादं बाळ बाळतेत असतं त्यावेळेला काहीच कळत नाही, त्याला नाक कसं येतंय, तोंड कसं येतंय, त्याचा कलर कसा होतोय. तसंच ह्याचं पण आहे. लहान होतं त्यावेळेला ह्याचा कलर काय आईसारखा एकसारखा, म्हणजे बाळाचा कलर कसा असेल तसाच असणार आहे पहिल्यांदा.
बर.
पण आता हिथनं पुढे जी माणसाला पाहिजे तसा बैल दिसत चाललाय. म्हणजे माणसाला वाटतंय कलर असा पाहिजे, तसा कलर निघाला का तर निघाला, शिंग तसं पाहिजे तेवढं निघलं का तर निघलं, कान कसं येतं जे पाहिजे ते पाहिजेच मिळालं. म्हणजे बारीक गड्डा, तेवढंच नाजूक कान, नजर तीक्ष्ण, नाकाडी, नाकाला नळी कशी पाहिजे तशी नळी आहे का तर आहे, पायाला कसा पाहिजे, फाउंडेशन महत्त्वाचं म्हणजे बैलाचं फाउंडेशन लागतं.
आल्यावर किती वेळा बघितलं वासरू हे?
आल्यावर मस्त 2-4 वेळा आल्यापासून त्याच्यावरच नजर आहे, दुसरं कशावर आहे.
पाठीमागच्या वेळेला आल्यावरती 3 आठवड्याचं असताना लहान बघितलं होतं, त्यामुळे त्याचे अवयव सगळे त्या वयातले त्या वयाच्या मानानं होते.
हो, त्यावेळेला बघ. हो,
बरं, आता सिद्धू किती वय वाटतंय वासराचं?
तरी सर्वसाधारण एक 7, 7.5, 8 महिन्याच्या आसपास असेल असं माझा अंदाज आहे.
वयानुसार वाढ झाली आहे का?
योग्य वाढ झाली.
बरं, निसवणे या शब्दाचं तुम्ही उत्तर दिलं, याचा अर्थ वाढत्या वयाला चढतं रूप.
हो, चढतो रूप
दोन शब्दात सारांश आहे सविस्तरचा, बरोबर आहे का?
सारांश बरोबर आहे. म्हणजे निसवणं थोडक्यात
हा, मग निसवणे ह्या शब्दाचा दुसरा अर्थ आहे की वाढत्या वयाला चढतं रूप.
चढतो रूप
सर्व काय आलंय का त्याला योग्य?
आले आले.
काय कमी जास्त वाटत नाही का?
काय नाही, काय काय कमी नाही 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 नाही, कमी कमी वाटायसारखं आहेच नाही त्यात काय.
काय वाटलं तरी सांगायचं, यातनं अनुभव येतो. बर,
हां बरं, आता हिथनं पुढं अजून त्याचा काय बदल होणार आपल्याला माहीत नाही.
मग ते I I बर,
आतापर्यंत जी जी म्हणजे त्यानं जी पिढी ढकलली पाठीमागं, पिढी म्हणण्यापेक्षा काय दिवस घालवलं, त्या दिवसात त्याचे त्याचे ते रंग रूपानुसार ते वाढलायच.
हां हां हां, वाढलाय.
आता हिथनं पुढं कधी बिघडल पण आणि कधी चांगला पण होईल.
बर बर,
म्हणजे मी काय तसं म्हणजे तुम्हाला हे ह्यानं सांगू शकत नाही. ते काय शेवटी बसवराजे त्याचं काय आपणाला गावलंय का,
नाही बरोबर. हम्म.
वजन वाढलं, पोट वाढलं, सुटलं, पण ते तसं काय होण्यासारखं वाटतच नाही.
हां हां हां,
होण्यासारखं असतं तर आत्ताच सुरुवात झाली असती त्याची.
बर, की भविष्यात त्याला अमुक अमका म्हणजे गोष्ट किंवा अमुक अमका बैल असा होईल असं जर आपल्या जीवाला खात्री लावून घ्यायची असेल किंवा त्याचा अभ्यास करायचा असेल किंवा आत्मविश्वास आपला वाढायचा असेल तर त्याच्याकडे बघताना कोणकोणत्या गोष्टीचा विचार करून अभ्यास करावा लागेल?
अहो त्याच्याकडे लांबी शरीर, शरीराची जाडी किती आहे, किंवा तोंड, नळी, शिंग, शिंग कसं आहे, महत्त्वाचं म्हणजे शिंग पाहिजे.
हम्म. बर, हां हां
शिंग, कान, तोंड
हां
आणि कात.
हां,
कातन बघितली तर सगळं कळणार आहे. कात जर मऊ असेल तर त्याचं शरीर एक नंबर त्याला मॅच होणार आहे.
बर,
ढिलं सुटणार नाही, आवळून येणार आहे, घट्ट राहणार आहे.
हम्म.
आता बैल एवढाच 7, 7.5 महिन्याचा पण किती घट्ट आलाय शरीराला, शरीर आवळून आलेलं आहे त्याच्या.
बर,
आता त्याचं ते दुसऱ्या चौशीच्या रंगात गेल्यावर बैल कुणीकडच्या कुणीकडे दिसणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या सगळ्या बैलात आजपर्यंत जेवढे जेवढे तुमच्या जवळून बैल गेली तेवढ्या सगळ्या बैलात उजवा बैल होणार होणार
होणार. मग ह्या सगळ्या गोष्टींचा बारकाईने जर अभ्यास झाला तर भविष्यात बैल कसा निघणार आहे याची गॅरंटी किंवा आत्मविश्वास म्हणा किंवा आधार लागू शकतो का शेतकऱ्यांना?
लागणार की अवश्यच लागणार, कधी पण लागणार,
बर, आत्तापर्यंत सांगितलेल्या मुद्द्यामध्ये आई आणि वडिलाचा विषय मॅटर करतो का?
करणार की. तर
म्हणजे त्याचं रूप भविष्यात कसं दिसेल हे जर आपल्याला आता सध्या डोक्यात जर आणायचं असेल तर त्या ठिकाणी आईचं रूप आणि वडिलाचं रूप हा विषय म्हणजे
महत्वाचाच आहे तो,
काय बदल घडवू शकेल का तो?
घडणार की.
बर,
जसं काही वेळेस कसं होतंय, काय वासरं आईवर पडते, काय वेळेस वासरं बापावर पडते ती, पण याच्यात दोन्ही पण समतोल एकसारखं वाटते तो.
हम्म, हम्म. बर,
आईचं पण काय निम्मार्ध रूप ह्याच्यात आहे आणि बापाचं पण निम्मार्ध रूप ह्याच्यात आहे.
बर. बाप बघून किती वेळ झाला ना आई बघून किती वेळ झाली?
बाप तर काय मी कायम इकडं आलो का बघतोयच, आणि आई पण दावणीवरच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काय बदल वाटतच नाही.
बर.
आईचं काय रूप त्याच्यात आहे ते दडलेलं दिसतंयच, बापाचं पण काय रूप दडलेलं आहे ते दिसतंय.
बर. म्हणजे आत्ताच्या घडीला नजर टाकली आहे का? आत्ताच्या घडीला आपण त्याबद्दल बोलतोय, त्या वासराबद्दल.
बघितलंय.
मग आत्ताच्या घडीला त्याचे आई बाप अनालिसिस केलेत का?
आता सुरूला जाऊन मी तुमच्या अगोदर, तुमच्याकडे यायच्या अगोदर बाप बघून आलो.
बर.
आले आल्या वासराकडे म्हणून गेलो ना मी, मामाला माहिती आहे.
हं.
पहिलं आईकडे गेलो आणि नंतर वासराकडे आलो.
बर.
म्हणजे त्या दोघांचं अगोदर समतोल मिळवला आणि मग वासरावर आलो.
बर बर बर. हं. बर बर. म्हणजे अगोदर आईबाप बघितले.
आई बाप अगोदर बघितले, नंतर मुलगा बघतोय मी.
बर. सिद्धू, आता तुमच्या कमी वयात तुम्ही बऱ्यापैकी अनुभव घेतलाय, बऱ्यापैकी अभ्यास केलाय, बरोबर आहे?
होय.
आता असं वासरू जर शेतकऱ्याच्या दारात जन्मल्यानंतर त्याचा निर्णय शेतकऱ्यानं काय घ्यावा, कसा घ्यावा?
कसं आहे, काही शेतकरी आडल्या नडलेला पण असतो, काही शेतकरी कसा असतो, परिस्थिती असती सांभाळायची पण सांभाळणं होत नाही, माणूसबळ कमी पडतं.
बर. हं. बर. हं.
काही शेतकऱ्याजवळ सांभाळायचा माणूसबळ असतं पण पैशाकडनं कमी पडत असतो.
हं. बर बर.
म्हणजे ह्या वस्तूला कसं आहे, त्या जर्शीसारखं वैरण आणली, पेन टाकली, झालं, दोन टायमाला घातलं, दूध काढलं, असं नाही. हे जर ज्या त्या वेळेला म्हणजे खाणं पिणं, त्यांना धुणं पुसणं ज्या त्या वेळेत झालं पाहिजे हो.
बर बर.
मग काही शेतकरी कसं असतं, काही गरिबीतला असतोय, एखादा माझ्यासारखा रोजगार करणारा पण असतोय, पण हाऊस असते पण त्याला ताकद नसते.
खरं आहे, खरं
मग आलं 2 रुपये तर कोण करून मोकळा होतो, काही जणाला जमत नाही.
खरं.
पण मला एवढं कळतं, कधी पण ब्रीडिंग करत असताना चांगल्या बैलाचं करावं आणि चांगलं.